राजकीय भूकंप महाराष्ट्रातल्या राजकारणातला चर्चेतला आणि सवयीचा झालेला शब्द. विशेषतः जून दोन हजार बावीस पासून महाराष्ट्रातल्या राजकारणाने सस्पेन्स पिक्चर मध्ये असतात तसे ट्विस्ट पाहिले. कोण कुठल्या पक्षात जाईल हा प्रश्न साधा वाटायला लागला, कारण कुठला पक्ष कुणाकडे जाईल हे भूकंप सवयीचे झालेले. सध्याही अशोक चव्हाणांचा राजीनामा आणि त्यांचा भाजप प्रवेश यामुळे नव्या भूकंपाची चर्चा आहेतच. राज्यात जून दोन हजार बावीस पासून वेगवेगळ्या भूकंपाची सवय झाली, पण या सगळ्या राजकीय भूकंपाचा केंद्रबिंदू होता एक प्रवास, पनवेल ते तळेगाव असा एक्क्याऐंशी किलोमीटरचा प्रवास. या प्रवासात दोन नेते होते, त्यातल्या एका नेत्यानं त्या प्रवासामुळे आपल्या आणि पक्षाच्या राजकारणाची दिशा बदलली, तर दुसरा नेता मातब्बर, राजकारणाची दिशा ओळखणारा आणि ती दिशा आपल्याला हवी तशी बदलायची ताकद ठेवणारा. या दोन्ही नेत्यांनी बोलत बोलत प्रवास केला आणि त्या प्रवासानंतर महाराष्ट्रातलं राजकारण बदलूनच गेलं. या प्रवासामुळे घडलेल्या भूकंपाचे हादरे या मातब्बर नेत्याच्या घरापर्यंत पोहोचले. आपल्या या प्रवासामुळे पुढे काय होऊ शकतं याबद्दल दोघांना अंदाज कदाचित थोडा चुकला असावा, कारण आपल्या घरांपर्यंत हादरा बसेल हे माहीत असतं तर कदाचित यातल्या मातब्बर नेत्यानं प्रवासाची चाल खेळलीच नसती. महाराष्ट्राचं राजकारण कायमचं बदलून टाकणारा, महाराष्ट्रात पुढे काय होईल हे प्रश्नचिन्ह गडद करणारा हा प्रवास होता कुणाचा, या प्रवासात नेमकं घडलं काय आणि या प्रवासातल्या निर्णयाचे परिणाम आजही राज्यातल्या राजकारणात कसे दिसतायत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय DC MARATHI. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा युती आणि आघाडीत लढल्या गेल्या. एकवीस ऑक्टोबरला मतदान झालं आणि चोवीस ऑक्टोबरला निकाल लागला. भारतीय जनता पक्षाला एकशे पाच जागा मिळाल्या, शिवसेना ही छप्पन जागांवर विजयी झाली, राष्ट्रवादी काँग्रेसने चोपन्न तर काँग्रेसने चौवेचाळीस जिंकले. कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नव्हतं, पण भाजप आणि शिवसेनेची एकत्रित आकडे पाहिले तर पुन्हा एकदा युतीचं सरकार येणार हे नक्की वाटायला लागलं होतं. त्या दिवशी संध्याकाळी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर एक पत्रकार परिषद घेतली. पाच वर्ष भाजपसोबत सत्तेत असलेल्या उद्धव ठाकरेंनी खिशात राजीनामे घेऊन फिरतो हे कार्ड अनेकदा वापरलेलं, तरीही शिवसेना भाजप युतीत लढली. संध्याकाळी झालेल्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंनी काहीसा आक्रमक सूर धरला. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अमित शहा आणि आपल्यात जो फॉर्म्युला ठरला तो अंमलात आणला जाईल, त्यासाठी भाजप नेते इथे येतील, गरज पडली तर अमित भाई येतील, अत्यंत पारदर्शकपणे वाटाघाटी होतील आणि मग आम्ही सरकार स्थापनेचा दावा करू, असं त्यांच्या भाषणाचा रोष होता. राजीनामा कार्ड खेळणाऱ्या उद्धव ठाकरेंनी निकालाच्या दिवशी सत्ता स्थापनेच्या दृष्टीने पाऊल न टाकता ताणून धरले. काही दिवसात भाजपकडून संवाद साधण्याचे प्रयत्न झाले, पाहिजे तसा प्रतिसाद काही आला नाही. उद्धव ठाकरे ताणून धरत होते, तुटण्याची भीती न बाळगता. निकालाच्या दिवशी उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषदेत मुंबईत आणखी एक पत्रकार परिषद झाली होती, सिल्वर ओक या निवासस्थानी. sharad pawar यांनी आपल्या पत्रकार परिषदेत त्यांनी दोन महत्वाची वक्तव्य केली होती. शिवसेना भाजप युतीला जनादेश असल्याचं आणि दुसरं राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस विरोधात बसणार असल्याचं. साहजिकच शिवसेना भाजप सोडून दुसरा पर्याय बघेल असे कुणालाही संकेत नव्हते. दोन हजार चौदाला भाजपला बाहेरून पाठिंबा देत असल्याची घोषणा करून पवारांनी शिवसेनेची कोंडी केली. तसंही काही घडत नव्हतं. मग तरीही उद्धव ठाकरे ताणत का होते? तर त्याचं उत्तर सापडलं एक्क्याऐंशी किलोमीटरच्या प्रवासात. ज्येष्ठ पत्रकार सुधीर सूर्यवंशी यांनी आपल्या Checkmate out of B J P won and lost Maharashtra एक्क्याऐंशी किलोमीटरच्या या प्रवासाचं वर्णन केलंय आणि त्या दिवसाचा घटनाक्रमही सांगितला. निकालानंतर आपल्या निवासस्थानी प्रेस कॉन्फरन्स घेऊन शरद पवारांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेस विरोधात बसेल असं सांगितलं. या प्रेस कॉन्फरन्स नंतर ते आपल्या पत्नी प्रतिभा पवार यांच्यासोबत पुण्याला निघाले. पुण्याला जाताना शरद पवारांची गाडी पनवेलच्या मॅकडॉनल्ड समोर थांबली. इथे एक व्यक्ती गाडीत बसली आणि तो एक्क्याऐंशी किलोमीटर प्रवास एक्क्याऐंशी किलोमीटरचा प्रवास खऱ्या अर्थाने सुरू झाला. पवारांच्या गाडीत बसलेली ती व्यक्ती होती sanjay raut. राऊत गाडीत बसले, संवाद सुरू झाला. त्यांचा शरद पवारांशी बोलण्याचा विषय होता सत्ता स्थापनेचा. या प्रवासात दोघांनी सत्ता स्थापन करण्याबद्दलची रणनीती डिस्कस केली. sanjay raut यांनी शरद पवारांना विश्वास दिला की आपण भाजपला सत्तेच्या बाहेर ठेवू शकतो. याचा प्रस्ताव sanjay raut यांनी शिवसेनेच्या मुख्यमंत्री पदाचं प्यादही पुढं काही घरं पुढं सरकवलं. सरकार स्थापन झाल्यावर शिवसेनेला मुख्यमंत्रीपद मिळालं तर ती बाळासाहेबांची इच्छापूर्ती ठरेल असा प्रस्ताव राऊत यांनी दिला. शरद पवारांकडून या चर्चेला हिरवा कंदील मिळाला. हे नक्की झालं. पवारांनी उचललेल्या जबाबदारीमुळे संख्याबळ पाहता फक्त राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र येऊन सरकार स्थापन करता येणार नव्हतं. त्यांना काँग्रेसची साथ लागणार होती. काँग्रेसच्या सहभागाबद्दल निर्णय अर्थात पक्षाध्यक्ष सोनिया गांधी घेणार होते. त्यांच्याशी बोलायची जबाबदारी शरद पवारांनी घेतली. पण राज्यातल्या काँग्रेस नेत्यांशी संवाद सुरू करावा असा सल्लाही त्यांनी राऊत यांना दिला. ही संवाद साधण्याची वेळ आहे असं पवारांनी सांगितलं. जवळपास तासभर हा प्रवास झाला आणि पवारांची गाडी तळेगावच्या टोल नाक्याजवळ थांबली. sanjay raut गाडीतून उतरले. पाठोपाठ त्यांची गाडी होतीच. ते आपल्या गाडीत बसून मुंबईला गेले. शरद पवारांची गाडी पुण्याच्या दिशेने गेली व sanjay raut यांनी त्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि त्यानंतर झाली उद्धव ठाकरेंची ताणून धरण्याची संकेत देणारी पत्रकार परिषद. sanjay raut आणि sharad pawar यांनी पनवेलचं मॅकडॉनल्ड्स ते तळेगावचा टोल नाका असा एक्क्याऐंशी किलोमीटरचा प्रवास तासभराचा केला आणि याच तासभरात विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या दिवशीच महाविकास आघाडीचा फॉर्म्युला प्रत्यक्षात येऊ शकतो हे नक्की झालं. या दोघांच्या प्रवासातून शिवसेनेचा मुख्यमंत्री होईल, राष्ट्रवादी काँग्रेस याला पाठिंबा देईल आणि शरद पवार सोनिया गांधींना राजी करतील असा धाडसी निर्णय झाले. ते पुढच्या महिन्याभरातच प्रत्यक्षात महाविकास आघाडी तयार झाल्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे मुख्यमंत्री पद हुकलं. फडणवीस नाराज झाले. पुढे बारा ऑक्टोबरला ताज हॉटेलमध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांची चर्चा झाली तेव्हा sanjay raut यांनी आदित्य ठाकरेंसोबत एकनाथ शिंदे हे नाव सुद्धा मुख्यमंत्री पदासाठी सुचवलं. पवारांनी लगेचच नकार देऊन स्वतः उद्धव ठाकरेंचं नाव पुढे आणलं. साहजिकच एकनाथ शिंदे नाराज झाले. सरकारमध्ये काम करण्याचा अनुभव नसताना उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद मिळालं आणि अजित पवार यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं.
इकडे अजित पवार ही नाराज झाले. पुढे महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं, पण ही सगळी नाराजी साचत गेली. जून दोन हजार बावीस पासून पिक्चरचा पुढचा पार्ट सुरू झाला. शिवसेना फुटली, ज्यात फक्त सत्ताच नाही तर पक्ष आणि चिन्ह गेलं. शिवसेनेला सत्तेत आणून हिरो झालेले sanjay raut विलन ठरले. वर्षभरात राष्ट्रवादी फुटली आणि शरद पवारांनी स्वतः स्थापन केलेला पक्ष आणि चिन्ह गेलं. काँग्रेसचे नाराज मंत्री हेरणं हे आपल्याकडे घेणं सोपं बनलं. शिवसेना राष्ट्रवादीनंतर काँग्रेस ही फुटीच्या उंबरठ्यावर येऊन उभी राहिली. महाराष्ट्राच्या राजकारणात कधीही काही होऊ शकतं अशी परिस्थिती तयार झाली आणि त्या आणि त्या एक्क्याऐंशी किलोमीटरच्या प्रवासामुळे सत्तेत आलेले उद्धव ठाकरे आणि किंगमेकर ठरलेले शरद पवार राजकारणाच्या बॅकसीटवर गेले. तो प्रवास घडला नसता तर महाविकास आघाडी बनली नसती, सेना राष्ट्रवादी काँग्रेस फुटले नसते आणि ठाकरे पवारांना या टप्प्यावर शून्यातून सुरुवात करावी लागली नसती. अशी चर्चा प्रत्येक भूकंपानंतर होऊ लागली. त्या प्रवासात घडलेल्या गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं हे विचारण्याआधी त्या प्रवासाबद्दल आता शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना आता काय वाटत असेल हा विचार डोक्यात आला. शरद पवारांच्या गाडीतून उतरल्यावर sanjay raut यांना संदीप खरे यांच्या गाण्यातल्या ओळी आठवल्या असतील. हे भलते अवघड असते, हे कोणी प्रचंड आवडणारे, हे दूर दूर जाताना या ओळी आठवल्या असतील का? आणि सध्याची परिस्थिती बघून ठाकरे पवारांना काही गाड्या सुटलेल्या बऱ्या असतात असं वाटलं असेल का? कमेंट करून नक्की सांगा.